इचलकरंजी महापालिकेसाठी निवडणुकीचे वातावरण तापत असताना महायुतीमधील घटक पक्ष असणाऱ्या भाजपमध्ये टोकाची नाराजी उफाळून आल्याचे चित्र सुरुवातीपासूनच दिसत होते. यामध्ये भाजपचे निष्ठावंत माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांचे निष्ठावंत व नव्याने प्रवेश केलेल्या आवाडे गटाचे कार्यकर्ते यांच्यामध्ये सुप्त संघर्ष रंगला होता. भाजपकडून उमेदवारी मागणी अर्ज स्वीकारले गेले. त्यामध्ये वरिष्ठांकडून उमेदवारांची फायनल यादी ठरली. यामध्ये आपली नावे नसल्याच्या कारणावरून भाजपमधील निष्ठावंतांच्या संतापाचा उद्रेक झाला. अनेकांनी अपक्ष निवडणूक लढण्याची घोषणा केली, तर अनेक इच्छुक उमेदवार कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उतरले. पण अखेर पुनर्वसन व स्वीकृत नगरसेवक या गोंडस नावाखाली त्यांची बोवळण करण्यात आली. ही परिस्थिती उशिरा लक्षात आल्याने बैल गेला आणि झोपा केला अशी अवस्था भाजप निष्ठावंतांची आहे. त्यामुळे हे निष्ठावंत आता पक्षातील एकाधिकारशाही विरोधात उतरल्याचे दिसत आहेत. अनेकदा सार्वजनिक ठिकाणी अथवा खाजगीत ते त्यांची नाराजी व्यक्त करत आहेत. तर अशा नाराजांमुळे आवाडे यांनीही पुढील काही बाबींचा अंदाज आल्याचे दिसून येत आहे. आता निवडणुकीला अवघे दोनच दिवस उरले असताना अशा नाराजांची समजूत घालण्याचे सर्व प्रयत्न थांबले आहेत. त्यामुळे नाराजांकडून महापालिका निवडणुकीत काय भूमिका होणार, ते पक्षाशी बांधील राहणार की एकाधिकारशाही विरोधात बंड पुकारणार, यावरच महायुतीच्या महापालिकेतील जय पराजयचे गणित अवलंबून आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.